नमस्कार. कथांजली आज घेऊन येत आहे एक भन्नाट विनोदी कथा. कथेचे शीर्षक डोमेस्टिक हेल्पर. लेखिका कल्याणी देशपांडे. अभिवाचन सौ प्रेमा खांडवे. ऐका तर मग, डोमेस्टिक हेल्पर. डोमेस्टिक हेल्पर पूर्वी मोल घेऊन घर काम करणाऱ्या बायकांना मोलकरीण म्हणत, पण आजकाल शहरात त्यांना मेड किंवा डोमेस्टिक हेल्पर म्हटले जाते. आमच्याकडे अनेक गमतीदार डोमेस्टिक हेल्पर होऊन गेल्या. त्यांचे एकाहून एक गमतीदार किस्से आहेत, तेच मी आता सांगणार आहे. मी, माझी मोठी बहीण, माझे आई बाबा आणि माझे आजी आजोबा असं आमचं कुटुंब आहे. माझ्या आजोबां एक नंबरचे खवय्ये. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने केलेले वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात. एकदा त्यांनी फरमान काढलं, इंदू आणि सुषमा म्हणजे माझी आजी आणि आई, आता तुम्हाला जरा सुट्टी द्यावी म्हणतो. रोज रोज तेच ते काम करून तुम्हालाही कंटाळा येत असेल ना, आणि तुम्ही केलेला रुचकर, असं म्हणून माझ्या बाबांकडे बघून त्यांनी डोळे मिचकावले. स्वयंपाक खाऊन आम्ही सुद्धा तृप्त झालो. ओ असा ढेकरही त्यांनी काढला. बरं, मग म्हणणं काय तुमचं, जरा ते तर कळू द्या, आजी म्हणाली. माझं म्हणणं हेच आहे की आता आपण एक उत्कृष्ट स्वयंपाकीण लावू. माझ्या मित्राकडे एक स्वयंपाकीण काम करते, ती फारच छान स्वयंपाक बनवते असं त्याचं म्हणणं आहे. तेव्हा तिचं स्वयंपाकी आपल्याकडे लावली तर असं मला वाटतं, आजोबा उत्साहाने म्हणाले. ठीक आहे, तुमची एवढी इच्छाच आहे तर लावा स्वयंपाकीण, बोलवून घ्या तिला, आजी म्हणाली. बोलवून घ्या? अरे मी बोलावली, कालच सांगितलं मित्राला, आज येईल ती एवढ्यात. शांताबाई, आजोबा ठसक्यात म्हणाले. येऊ द्या हो, हमको क्या, आपण तो मजा करेंगे, असं म्हणून आईकडे बघत खांदे उडवून आजी निघून गेली. आजोबा बघतच राहिले आणि म्हणाले, काय हिंदू आ, काय तिचं ते हिंदू, अशी जीभ चावून ते म्हणाले, आपली हिंदी. आजीला मधून मधून हिंदी बोलण्याची हुक्की येते आणि ती हिंदी ऐकून ऐकणाऱ्याची मात्र वाचा बसते. झालं. शांताबाई ठरल्याप्रमाणे आली. तिने संपूर्ण स्वयंपाक केला. आम्ही सगळे जेवणाच्या टेबलवर बसलो. टेबलवर बसलो म्हणजे अक्षरशः टेबलवर नाही बरं, म्हणजे टेबल समोरच्या खुर्च्यात बसलो. सगळ्या पदार्थांचा खमंग वास येत होता. वा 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 असं म्हणत आजोबांनी स्वतःच वाढून घेतलं आणि जेवण सुरूही केलं. बाबा आणि आजोबा आज मुळीच बोलण्याच्या मूडमध्ये नव्हते. भरभर त्यांचे हात आणि दात चालत होते. मी आणि माझी बहीण बघतच राहिलो. तेवढ्यात आजीने माझ्या पाठीवर जोरात थाप मारली आणि म्हणाली, जेवण निशे, लक्ष कुठं आहे तुझं? आणि माझ्या बहिणीने आश्चर्याने उघडलेल्या तोंडात आईने घे उशे असं म्हणून खिरीचा घास कोंबला. तेव्हा कुठे आम्ही दोघी भानावर आलो. जेवण झाल्यावर आजोबांनी ओ बाई असा जगप्रसिद्ध ढेकर दिला. स्वयंपाक फारच चविष्ट झाला होता नाही? बाबा आजोबांना म्हणाले, मग मी म्हटलंच होतं काय, आपल्या घरच्या बायका जेवण बनवायच्या पचपचीत आणि मिळमिळीत, आज तोंडाला चव येऊन गेली, आजोबा म्हणाले. अशा प्रकारे रोजच शांताबाई चविष्ट स्वयंपाक करू लागली. एके दिवशी आई आणि आजी बाहेर गेल्या होत्या, तरीही शांताबाईच्या भरोशावर <clears throat> आजोबांनी त्यांच्या मित्रांना जेवायला बोलवलं होतं. आजोबांचे शरद आणि सुधीर असे मित्र आमच्याकडे जेवायला आले होते. आजोबांनी शांताबाईंची त्यांच्या मित्रांजवळ खूप प्रशंसा केली. आजोबा व त्याचे मित्र मोठ्या उत्साहाने जेवायला बसले. सगळेजण उत्साहाने ताटातील पदार्थाकडे बघत होते. शरद नावाच्या मित्राने एक पदार्थ तोंडात टाकताच शरद झाला गार. तर तिकडे दुसऱ्या मित्राने दुसरा पदार्थ तोंडात टाकताच सुधीर झाला बधीर. अशी त्याची अवस्था झाली. एवढंच नाही तर बधीर झालेल्या सुधीरची कवळी <clears throat> फटकन ताटात पडली. त्याची ही अवस्था पाहून आजोबांनी हात आवरता घेतला <clears throat> आणि एकीकडे मित्राकडे खोटं खोटं हसत तर शांताबाईकडे खाऊ की गिळू या नजरेने पाहू लागले. मित्रांना जड अंतःकरणाने निरोप देऊन आजोबा वळले आणि शांताबाईंना कायमचा रामराम ठोकला.
त्यानंतर आली दुसरी डोमेस्टिक हेल्पर, कामावर रुजू झाली, जिचं नाव होतं कांता. 8-10 दिवसांनी कांताबाईंच्या पाककलेची पातळी घसरू लागली. माझ्या आजोबांना सुकी भाजीपेक्षा रस्स्याची भाजी आवडते असे कांताबाईंना सांगण्यात आलं होतं. त्याप्रमाणे तिने काही दिवस भाजी चांगली केली, पण पुढे ती रस्सा म्हणून खुशाल भाज्यांमध्ये पाणी टाकायला लागली. एकदा जेवत असताना आजोबांनी कांताबाईंना बोलवलं आणि म्हणाले, काय हो बाई, कोणता पदार्थ आहे हा? भाजी आहे ती, तुम्हीच सांगितलं होतं ना रस्स्याची भाजी पाहिजे म्हणून. माझ्या उभ्या आयुष्यात मी पानकोबीच्या पानांना एवढं स्विमिंग करताना बघितलं नसेल, एवढे हे पानं स्विमिंग एक्सपर्ट झालेले आहेत. काही वाटते की नाही बाई तुम्हाला? काय चेष्टा लावली आहे? रस्सा म्हणजे पाणी टाकून द्यायचं, एवढं पाणी टाकलं तुम्ही की आज चालत न जाता स्विमिंगच करत जा आता तुमच्या घरी. आजोबांचा आविर्भाव बघून कांता घाबरून तिच्या घरी पळून गेली. दुसऱ्या दिवशी कांता दबकत दबकत घरात आली आणि तिने स्वयंपाक करणं सुरू केलं. तसं आजोबांनी आईला आवाज दिला आणि म्हणाले, हे बघा बाई, मी मोठी हिंमत करून मी आज तुम्हाला शिरा करायला सांगतोय, माझ्यावर पश्चातापाची वेळ येऊ देऊ नका. थोड्या वेळाने कांता शिरा घेऊन आली. आजोबांनी तो शिरा बघताच देवाला नमस्कार केला आणि एक घास तोंडात टाकला आणि त्यांचं तोंड कडू झालं. कुठून दुर्बुद्धी झाली मला आणि या बाईला शिरा करायला लावला, असं म्हणून त्यांनी डोक्याला हात लावला. काय झालं आजोबा, काही चुकलं का? कांताने विचारलं. तुझं नाही, माझंच चुकलं, जा तू, असं म्हणून आजोबांनी मला बोलवलं. निशा, जा बेटा, हा शिरा नावाचा प्लेडो शेजारच्या पिंटीला देऊ नये, त्याला तरी उपयोगी पडेल, असं आजोबा म्हणताच कांता काय समजायचं ते समजली. दुसऱ्या दिवशी कांताबाई आल्यावर आजोबांनी तिला खुर्चीत बसायला सांगितलं. मी, माझी बहीण, आई, बाबा, आजी बघू लागलो. आतल्या खोलीतून आजोबांनी पिशवी आणली. आम्हाला कळेच ना की आजोबा आता काय करणार. इंदू, हळदी कुंकाचा करंडा आण बरं, आजोबा आजीला म्हणाले. आजीने करंडा आणला. लाव कांताबाईंना, आजोबा शांतपणा म्हणाले. कांता बावचळून बघू लागली. आमचंही कन्फ्युजनचा गोंधळ झाला. आजीने कांताबाईंना हळद कुंकू लावताच आजोबांनी पिशवीतली शाल काढून कांताबाईंना पांघरली आणि त्यांच्या हातात नारळ देऊन टाळ्या वाजवल्या. हे बघा कांताबाई, तुमच्या आत्तापर्यंतच्या कामगिरीबद्दल तुमचा सत्कार करण्यात येत आहे. हे घ्या तुमच्या मानधनाचे पाकिट. आम्ही फार कृतकृत्य झालो, पण आता यापुढे आम्हाला हे सहन होणार नाही, तेव्हा तुम्ही या आता. आणि अर्थातच उद्यापासून कामावर येण्याची गरज नाही, असं म्हणून आजोबांनी हात जोडले. तेवढ्यात ही कांताबाई आजोबांना नमस्कार केला. आभारी आहे असं म्हणून जी धूम ठोकली ती थेट स्वतःच्या घरापर्यंत. आजोबांनी हार मानली नव्हती. त्यांनी अजून एक स्वयंपाकीण शोधली. तिचे नाव कौशल्याबाई. या बाई हिंदीत बोलायच्या, त्यांना मराठी समजायचं नाही. आजीने त्या बाईला सगळ्या सूचना दिल्या. बघो बाई, पहले बोल देती मैं, मेरे मरद को रस्से वाली सब्जी मंगती, ज़्यादा तिखट नको और ज़्यादा पांचट भी नहीं, ऐसे करो, रोटी ज़्यादा जाड़ी नहीं और पातळी भी नहीं, ऐसे सब बनाओ. आजीने हिंदीत सूचना दिल्या. चिंता मत करो आंटी, मैं संभाल लूंगी, कौशल्याबाई म्हणाली. झालं. कधी कौशल्याबाईंच्या पोळ्या जाड होत तर कधी कच्च्या, कधी भाजी करपायची तर कधी कच्ची राहायची, कधी डाळ कच्ची राहायची तर कधी जळकी लागायची. आजीने काही विचारलं की तिच्याजवळ कारण ठरलेले असे. पोळी जाड किंवा कच्ची झाली, गहू खराब असेल म्हणून. भाजी कच्ची का झाली, भाजी चिवट होती म्हणून. स्वयंपाकघरात धूर का झाला, तुमच्याकडची चिमणी खराब झाली म्हणून. डाळ का शिजली नाही, कुकर खराब झाला असेल म्हणून. अशा प्रत्येक प्रश्नाचे कौशल्याबाईकडे उत्तर असे. बरं, याबरोबर आठवड्यातून 2 दिवस ती हटकून सुट्टी घेत असे. कारण विचारल्यावर तिचे उत्तर ठरलेले असेल. अमक्याची तब्येत खराब होती, तमक्याची मयत झाली, ढमका आजारी पडला, कधी ती स्वतःच आजारी पडत असे. अशा तऱ्हेने ती तिच्या नातेवाईकांपैकी कोणाला ना कोणाला आजारी तरी पाडत असे, नाहीतर डायरेक्ट त्याला ढगातच पाठवून देई. सगळे नातेवाईक जेव्हा संपले तेव्हा एकदा तर तिने कहरच केला. क्यों कौशल्याबाई, कल काय को दांडी मारी तुमने? हम तुम्हारे भरोसे पे बैठे ना 12 बजे तक. आजीने परत तिला हिंदीत विचारले. वो आंटी, कोई तो भी मर गया था. कौशल्याबाई, कोई तो भी मतलब तुमको नाव पता नहीं मालूम? तुम वहां गई होगी ना? आजी, हाँ ना, मैं गई थी, पर पता नहीं, शायद नाम भूल गई. कौशल्या चाचरत बोलली. लेकिन मेरे को पता चल गया, एक नंबर की ठग बाई हो तुम, कुछ भी बोलती हो. ये लो तुम्हारा पगार और कल से काम पे मत आओ. असं म्हणून तिला तिचा पगार देऊन आजीने तिची रवानगी केली. आजोबांनी शेवटचा प्रयत्न म्हणून अजून एक बाई शोधून आणली, शिलाबाई. शिलाबाई मराठीच होती. या बाईला सुद्धा सगळ्या सूचना देण्यात आल्या. शिलाबाईची तऱ्हा अलगच. तिला 5 मिनिटांनी फोन यायचे.
त्यावर ती एवढ्या मोठ्याने बोलायची की विचारता सोय नाही. तिला वाटायचे की जेवढ्या लांबून फोन येईल तेवढ्या मोठ्याने बोलणं आवश्यक आहे. अजून तिची खासियत म्हणजे तिला ऐकायला कमी येत असे, त्यामुळे तिच्याशी सातव्या आसमानावर जाऊन बोलावं लागे. एकदा बाबांचे मित्र आले होते आणि त्यांच्या महत्त्वाच्या बाबींवर चर्चा सुरू होती. एवढ्यात शिलाबाईचा फोन वाजला. झालं सुरू. शिलाबाईचं जोरजोरात बोलणं सुरू झालं. बाबा आणि त्यांचे मित्र तो भसाडा आवाज ऐकून जागीच थिजले. आजोबा सावकाश स्वयंपाकघरात जाऊन मोठ्याने म्हणाले, अहो शिलाबाई, फॉरेनला असतं का म्हटलं तुमचा मुलगा? नाही बा, काहून विचारलं? नाही म्हटलं तुम्ही एवढ्या मोठ्याने बोलता म्हणून विचारलं. पण आता झालं बोलणं आपलं. आता माझ्या मुलाला आणि त्यांच्या मित्रांना थोडं बोलायचं आहे, तर बोलू देता का? मग त्यांनी नाही तुम्ही म्हणत असाल तर बरं, नाही तर नाही, आजोबांनी नॉर्मल आवाजात विचारलं. शिलाबाईचा चेहरा निर्विकार होता. एकदा तिने आजोबांकडे बघितलं, मग आजीकडे बघितलं आणि भिडली परत कामाला. आजोबांनी प्रश्नार्थक नजरेने आजीकडे बघितले तेव्हा आजीने सांगितले की शिलाबाईला काहीही ऐकू आले नाही. आजोबांनी शिलाबाईला कोपरापासून नमस्कार केला. एकदा आजोबांनी शिलाबाईला काहीतरी सूचना करायच्या होत्या म्हणून त्यांनी तिला बोलवले. मोठ्याने म्हटले. आजी तिकडून म्हणाले की अजून मोठ्याने बोला. तसे आजोबा अजून मोठ्याने बोलले. आजी म्हणाली की अजून मोठ्याने. आता आजोबा एवढ्या मोठ्याने म्हणाले की शेजारचे गणू काका घाबरे घुबरे होऊन आले व म्हणाले, गंगाधरराव, कुणाचं काही चुकलं का? एवढे का तुम्ही चिडलेले दिसता? तुमचा मोठा आवाज ऐकून ताडकन उठून मी आलो. मला तर आवाज दिला नाही ना तुम्ही? मग आजोबांनी गणू काकांचा गैरसमज दूर केला. स्वयंपाकीणबाई बहिऱ्या असल्यामुळे मी ओरडलो असे त्यांनी सांगितले. एके दिवशी आजोबांना जरा ॲसिडिटी झाली असल्याने त्यांनी शिलाबाईला साधी खिचडी करायला सांगितली. हे ग बघा शिलाबाई, अगदी साधी खिचडी करा, त्यात काही टाकू नका. आजोबा म्हणाले बरं. शिलाबाईने थोड्या वेळाने आजोबांना भूक लागली आणि त्यांनी जेवायला वाढून मागितलं. शिलाबाईने त्यांना वाढून दिलं. ताटातल्या खिचडीकडे संशयाने एकदा बघून शेवटी त्यांनी घास तोंडात टाकला. घास टाकताच त्यांना मळमळल्यासारखे तोंड करून लोटीभर पाणी पिऊन टाकलं. नका हो, नका माझा एवढा छळ मांडू शिलाबाई, असं म्हणून आजोबांनी उपरणं डोळ्याला लावलं. शिलाबाईंनी घाबरून माझ्या आजीला बोलावून आणलं. का हो, काय झालं? आजी गोंधळून म्हणाली, किती हा भोळेपणा इंदू, या शिलाबाई काय एवढ्या भोळ्या आहेत. अगं मी त्यांना साधी खिचडी करायला सांगितली, त्यात काही टाकू नका असं मी म्हटलं.
तर त्यांनी भाबडेपणाने हळद आणि मीठ सुद्धा टाकलं नाही ग. मला असहनीय आहे भाबडेपणा, असे म्हणून ताडकन उठून आजोबा उभे राहिले आणि शिलाबाईंना काही म्हणण्यात एवढ्यात त्यांनी तिचा बहिरेपणा लक्षात घेऊन एका कागदावर लिहून दिले, शिलाबाई आता तुम्ही घरी जा, उद्या सकाळी 9 वाजता या. शिलाबाई मान डोलावून निघून गेल्या. सकाळी 9 वाजता परत एकदा शांताबाईप्रमाणे शिलाबाईचा सुद्धा आजोबांनी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला आणि त्यांचा पगार दिला आणि हो, ऐकण्याची मशीन त्यांना प्रेझेंट म्हणून देऊन त्यांना कायमचा रामराम ठोकला. आता कोणती डोमेस्टिक हेल्पर आणायची? आजी म्हणाली. आता कोणतीच डोमेस्टिक हेल्पर नको. आता तुम्ही घरच्या बाया जे काही कराल ते निमूटपणे खाऊन पडून राहीन मी बापडा. एवढेच नव्हे तर या उषा निशा यांना काहीही पदार्थ बनवण्याचे प्रयोग करू दे, जराही हू की चू न करता मी खाणार. आजोबा कोपरापासून हात जोडत म्हणाले, ये हुई ना बात, असं मोठ्याने आणि अब ऊंट आया पहाड के नीचे असं हळूच म्हणत आजी हसून स्वयंपाकघराकडे वळली. धन्यवाद.